उन्हाळा म्हटला की आपल्या डोळ्यासमोर कैरी येते आणि कैरीपासून विविध प्रकार केले जातात. म्हणूनच आज मी तुम्हाला कैरीपासून आंबट गोड चवीचा आणि तितकाच रसरशीत वर्षभर टिकणारा मुरांबा किंवा साखर आंबा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. 1 किलोच्या अचूक प्रमाणात हा साखर आंबा कसा बनवायचा आणि तो वर्षभर टिकवून ठेवण्यासाठी काय करायचं याच्या टिप्ससुद्धा देणार आहे. फक्त 2 पदार्थांचा वापर करून इतका रसरशीत आणि तितका चविष्ट मुरांबा कसा करायचा ते आपण पाहूया. कोणालाही जमेल इतकी साधी सोपी पद्धत आहे आणि शिवाय घरच्या घरी तयार करता येतो आणि झटपट सुद्धा तयार होतो. चला तर मग लगेचच पाहूया वर्षभर टिकणारा आंबट गोड चवीचा साखर आंबा किंवा मुरांबा कसा बनवायचा. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. मुरांबा बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला कच्ची कैरी लागणार आहे. तर कैरी कोणती घ्यायची? तोतापुरी कैरीचा शक्यतो वापर करायचा मुरांबा करण्यासाठी. अगदी परिपक्व झालेली कैरी पाहिजे, म्हणजे त्यामध्ये बाठा तयार झालेला पाहिजे, पण कडक कैरी अशी निवडून घ्यायची. मी इथे 1 किलो तोतापुरी कैऱ्या घेतल्या आहेत आणि त्या पाण्यामध्ये 1 तास अशाच बुडवून ठेवलेल्या. देठाकडचा भाग पाण्यामध्ये बुडवून ठेवायचा म्हणजे कैरीचा चीक असतो तो संपूर्ण निघून येतो. आता ह्या पुन्हा एकदा कैऱ्या मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला कोरड्या कापडाने त्या पुसून घ्यायचं आहे. अजिबात ह्यावर पाण्याचा अंश शिल्लक ठेवायचा नाही, वर्षभर टिकवायचा आहे, त्यामुळे व्यवस्थित त्या कोरड्या करून घ्यायच्या. आता इथे मी एक ताट घेतला आहे आणि सुरी सुद्धा घेतली आहे. ताट, सुरी ज्या वस्तू आपण मुरांबा करण्यासाठी वापरणार आहोत त्या सुद्धा स्वच्छ धुतलेल्या आणि कोरड्याच असाव्या याची काळजी घ्यायची. आता इथे मी कैरीचा देठ काढून घेतला आहे आणि त्यानंतर इथे पिलर घेणार आहे, म्हणजे सोलाणा घेणार आहे आणि त्यांनी कैरीची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. हे सुद्धा स्वच्छ धुतलेलं आणि कोरडा असावं. कैरी बघू शकता अशीच चांगली कडक आणि कच्ची कैरी आपल्याला घ्यायची आहे, परंतु परिपक्व म्हणजे बाठा झालेली कैरी वापरायची आहे. इथे मी संपूर्ण अशी कैरीची सालं काढून घेतली आहे. आता एक किसणी घ्यायची. किसणीचा जो बारीक छिद्रवाला भाग असतो त्यावरून कैरी न किसता जी मोठी छिद्र असतात त्यावरून कैरी किसायची आहे. कैरी आपल्याला अशी उभी पकडायची आहे, आडवी पकडली तर खूप त्याचा छोटा किस निघतो आणि मग जेव्हा आपण कैरीचा किस शिजवून घेतो तेव्हा त्याचा गोळा बनवू शकतो. त्यामुळे कैरी अशी उभी पकडायची आहे आणि ती किसून घ्यायची आहे, म्हणजे लांब सडक किस कैरीचा मिळतो. इथे बघू शकता पहिली कैरी मी संपूर्ण किसून घेतली आहे, कसा लांब सडक किस मिळाला आहे आणि बाठ्याला सुद्धा अजिबात कैरी वाया जात नाही. अशाच पद्धतीने बाकीच्या दोन्ही उरलेल्या कैऱ्या मी सालं काढून किसून घेणार आहे. आता मी गॅसवर एक पसरट पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये 2 मोठे चमचे भरून साजूक तूप घालणार आहे. साजूक तूप मुरांब्यामध्ये घातल्यामुळे खूप छान अशी चव येते आणि मुरांब्याला एक चकाकी येते. साजूक तूप व्यवस्थित विरघळलं गेलं की यामध्ये 1 ते 2 इंच दालचिनीचे तुकडे घालायचे आहेत. त्याचबरोबर 7 ते 8 लवंगा घालायच्या आहेत आणि 3 ते 4 हिरव्या वेलच्या घालायच्या आहेत. मंद ते मध्यम आचेवर हे खडे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत, म्हणजे त्या मसाल्यांमधला संपूर्ण स्वाद मुरांब्यामध्ये उतरला जातो आणि आपला मुरांबा देखील वर्षानुवर्ष खराब होत नाही जेव्हा खडे मसाले आपण या मुरांब्यामध्ये घालतो. आता आपण किसलेला कैरीचा किस आहे तो एखाद्या वाटीने किंवा भांड्याने आपल्याला मोजून घ्यायचा आहे. इथे मी 3 कप एवढा कैरीचा किसलेला किस घेतला आहे, म्हणजे 1 किलो कैरीसाठी माझं 3 एवढे बाउल कैरीचा किस झाला आहे, तो या पॅनमध्ये मी घालणार आहे. गॅसची आच मध्यम करायची आहे आता आणि आपल्याला हा कैरीचा किस 2 ते 3 मिनिटं फक्त परतून घ्यायचा आहे. कैरीमध्ये भरपूर पाण्याचा अंश असतो, तो आपल्याला कमी करून घ्यायचा आहे आणि या साजूक तूप आणि खडे मसाल्यांसोबत कैरीचा किस परतून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटातच तुम्ही बघू शकता कैरीचा किस कसा मऊ पडला आहे आणि कैरीचा किस आकसला गेला आहे, अगदी कमी झाला आहे. अशा पद्धतीने मऊसूद झाला की लगेचच आपल्याला ह्यामध्ये साखर घालायची आहे. तर ज्या कपाने किंवा वाटीने तुम्ही कैरीचा किस मोजून घ्याल त्याच्या निम्मी आपल्याला म्हणजे अर्धी साखर घालायची आहे. इथे मी 3 वाटी कैरीचा किस मोजून घेतलेला, त्यासाठी मी इथे 1.5 वाटी भरून साखर घालणार आहे. काही जण 1 किलोला 1 किलो साखर घालतात, पण त्या पद्धतीने तुम्ही जर मुरांबा केला तर अतिशय तो गोड होतो, म्हणजे त्याला कैरीची चव अजिबातच राहत नाही. कैरीचा मुरांबा किंवा साखर आंबा म्हटला की तो आंबट गोड झाला पाहिजे. त्यासाठी कैरीची चव आपल्याला टिकवून ठेवली पाहिजे, म्हणूनच जेवढी कैरी असेल त्याच्या निम्मी आपल्याला साखर घ्यायची आहे. म्हणजे सालासहित मी 1 किलो कैरी घेतलेली त्याच्या निम्मी म्हणजे अर्धा किलो आपल्याला इथे साखर वापरायची आहे. त्यापेक्षा थोडीशी कमी वापरलीत किंवा कैरी जर फार आंबट असेल तर अगदी 50 ते 100 ग्रॅम जास्तीची साखर वापरू शकता, पण जेवढी कैरी असेल तेवढी साखर अजिबात वापरू नका. तुम्हाला जर साखर वापरायची नसेल तर गूळ सुद्धा अशाच पद्धतीने तुम्ही वापरू शकता. आता गॅसची आच आपल्याला मध्यम ते मोठी करायची आहे आणि सुरुवातीला आपल्याला साखर ही संपूर्ण विरघळवून घ्यायची आहे. एकदा अशी साखर व्यवस्थित विरघळली गेली की यामध्ये किंचित मीठ घालायचं आहे, अगदी चवीनुसार. म्हणजे कोणताही गोडाचा पदार्थ केला की त्याची चव दुपटीने वाढली जाते, म्हणूनच अगदी किंचित मुरांब्यामध्ये सुद्धा आपल्याला मीठ घालायचं आहे. आता मंद ते मध्यम आचेवर हा मुरांबा आपल्याला सतत परतून घ्यायचा आहे, खाली लागणार नाही भांड्याला याची मात्र काळजी घ्यायची आहे. त्यामुळे कैरीचा पदार्थ कोणताही करताना शक्यतो स्टीलचं भांडं वापरायचं किंवा ग्रॅनाइटचं असं भांडं वापरू शकता, लोखंडी किंवा ॲल्युमिनियमचं भांडं वापरू नका. जसजशी साखर यामधली विरघळत जाईल तस तसं हे मिश्रण तुम्हाला पातळसर दिसायला लागेल. बघू शकता हे मिश्रण किती पातळसर तयार झालं आहे. आता गॅसची आच आपल्याला मंद ते मध्यम करायची आहे आणि व्यवस्थित ही कैरी आपल्याला या साखरेमध्ये शिजवून घ्यायची आहे. त्यामुळेच आपली कैरी वर्षभर टिकायला मदत होते, अजिबात त्याला बुरशी येत नाही आणि साखर घातल्यामुळे साखर ही प्रिझर्वेटिव्हचं काम करते, त्यामुळे वर्षानुवर्ष मुरांबा आपला टिकायला मदत होते. इथे मी चांगलं 7 ते 8 मिनिटं मंद ते मध्यम आचेवर ही कैरी या साखरेसोबत शिजवून घेतली आहे आणि आता तुम्ही बघू शकता याचा पाक तयार झाला आहे की नाही ते आपल्याला चेक करायचं आहे. त्यासाठी पळीवर असं थोडंसं मिश्रण घ्यायचं, गरम असल्यामुळे थोडंसं थंड करून घ्यायचं आणि बोटाने आपल्याला असं चेक करायचं. इथे बघू शकता दोन बोटांच्या मध्ये एक तार येत आहे. अशी एक तार तयार झाली की आपला कैरीचा मुरांबा तयार झाला आहे असं समजायचं. यापेक्षा जास्त आपल्याला घट्ट करायचं नाही, कारण जसजसा हा मुरांबा थंड होत जाईल तस तसा तो घट्ट व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे लगेचच आता गॅस बंद करायचा आहे आणि लगेचच ह्यामध्ये छोटा पाव चमचा भरून वेलची पूड घालायची. सुरुवातीला मी वेलची घातलेली, पण ती अख्खी वेलची खडे मसाल्यांच्या स्वरूपात घातलेली. तर गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला वेलची पूड घालायची आहे, म्हणजे वेलचीचा स्वाद तसाच टिकून राहतो. आता ही वेलची पावडर व्यवस्थित ह्यामध्ये एकजीव करून घ्यायची आहे. इथे आपला रसरशीत असा वर्षभर टिकणारा साखर आंबा किंवा मुरांबा तयार आहे. आता हा साखर आंबा आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे. इथे आपला मुरांबा पूर्णपणे गार झाला आहे आणि आता तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता किती दाटसर झाला आहे. त्यामुळे सुरुवातीलाच मी सांगितलेले एक तार झाली की लगेचच गॅस बंद करायचा आहे. त्यापेक्षा जास्त घट्ट केलात की जसजसा थंड होत जाईल तस तसा आणखीन तो घट्ट होत जाईल. त्यामुळे ही कन्सिस्टन्सी अगदी योग्य आहे. आता लगेचच आपल्याला एखादी काचेची अशी बरणी घ्यायची आहे. शक्यतो काचेच्या बरणीमध्येच आपल्याला हा मुरांबा भरून ठेवायचा आहे, म्हणजे तो चांगला वर्षभर टिकला जातो, अजिबात त्याला बुरशीसुद्धा येत नाही. आता ह्यामध्ये हा मुरांबा मी भरून ठेवणार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. फक्त 2 पदार्थांमध्ये आणि अचूक प्रमाणात मी सांगितलेल्या पद्धतीने हा असा रसरशीत साखर आंबा करून बघा आणि कसा झाला ते कमेंट करून मला नक्की कळवा. मी सर्व हा 1 किलोचा मुरांबा असा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवला आहे. पाहू शकता किती रसरशीत तयार झाला आहे. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.